मेळघाटातील कोयलारी आणि पाचडोंगरी या गावात दूषित पाणी पिण्यात आल्याने 4 नागरिकांचा मृत्यू झाला आहे. याशिवाय 100 नागरिक सध्या रुग्णालयात उपचार घेत आहेत. या घटनेची दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली. तेव्हापासून आरोग्य यंत्रणा मेळघाटमध्ये परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्यासाठी सज्ज झाली आहे. रुग्णांवर आरोग्य केंद्रात तसेच जिल्हा परिषद शाळेमध्ये व्यवस्था करून उपचार दिला जात आहे. याच दरम्यान अमरावतीच्या जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी पुन्हा मेळघाट दौरा केला आहे. कोयलारी आणि पाचडोंगरी गावामध्ये पाहणी केली. रखडलेल्या पाणीपुरवठा योजनेची चौकशी त्या करणार आहेत. दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. सध्या ग्रामसेवक निलंबित करण्यात आले असून गटविकास अधिकारी यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे. सध्या या गावाची परिस्थिती नियंत्रणात आली असल्याचं पवनीत कौर यांनी सांगितलं आहे. नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावं याकरिता टँकरने सध्या पाणीपुरवठा केला जातोय असं देखील जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी सांगितलंय.
कारण जे आता पाचडोंगरी आणि कोल्यारीमध्ये व्हिजिट केल्यानंतर जे समजलेले आहे ते कारण असं वाटते की ते विहिरीमध्ये पाणीमध्ये ते फिकल मॅटर मिक्स झाल्यामुळे झालेलं आहे असं SDM साहेब आणि COZP साहेबांचा रिपोर्ट आलेला आहे. तर आता आपण इथे मोबाईल टॉयलेट्सची व्यवस्था केलेली आहे, परंतु अजूनची गरज आहे तर अजून मोबाईल टॉयलेट्स आपण पाठवत आहोत. जिल्हा परिषद शाळा दोन्ही गावामध्ये जिल्हा परिषद शाळामध्ये आपण कॅम्प्स लावलेले आहेत. तिथे IV fluids देणं सुरू आहे. तिथे जरी काही सिरियस झालं तर त्यांना RH चुरणीला आपण पाठवत आहोत. आणि सर्व गावकऱ्यांना सांगितलं आहे की फक्त वैद्यकीय अधिकारीचा तुम्ही ऐका आणि तेच तुमची मदत करू शकणार. तर त्याच्यासाठी बाकी सर्वांवर विश्वास ठेवू नका, काही अफवावर विश्वास ठेवू नका. डायरेक्टली तुम्ही वैद्यकीय अधिकारी जे म्हणतात जर रेफर करतात तर चुरणीला जायला पाहिजे. ते 2 वर्षापासून अर्धवट रखडलेली योजना आहे आणि कोई दोषी असेल तर चौकशी नंतर त्यांच्यावर कारवाई होईल.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.